नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस तथा पुसद विधानसभा मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे निरीक्षक दिलीप येडतकर पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडताना. यावेळी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, नगरपालिका निवडणूक पक्ष निरीक्षक संजय मोघे, पुसद शहराध्यक्ष अनिल शिंदे, राजू वाघमारे उपस्थित होते.
पुसद विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पुसद नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीचा आढावा तालुक्यातल्या, शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे. या सरकारच्या नाकर्तेपणामुळे ती काळी झालेली आहे आणि म्हणून फार मोठा आक्रोश ग्रामीण परिसरामध्ये आज निर्माण झालेला आहे आणि हा आक्रोश मतपेट्यांद्वारे बाहेर येणार आहे. भाजप आणि मित्रपक्षाच्या सरकारला, युती सरकारला, महायुती सरकारला फार मोठा शह या निवडणुकांमध्ये बसणार आहे. त्यातल्या त्यात पुसद विधानसभा मतदारसंघाची जी परिस्थिती आहे ती अत्यंत विचित्र आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात ज्या काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या स्थानिक प्रसिद्ध प्रस्थापितांनी सत्ता मिळवली ते काँग्रेसच्या धोरणामुळे मिळाली, काँग्रेसने त्यांना दिली. इथले प्रस्थापित काँग्रेसचे लाभार्थी आहेत. असे लाभार्थी काल परवापर्यंत काँग्रेसची सत्ता असेपर्यंत काँग्रेससोबत राहणारा आणि काँग्रेसची सत्ता जातात, भाजपची सत्ता येताच संघाच्या फुलपॅन्ट घालून इथल्या घराण्याने सत्ता संपादित केलेली आहे. नवरा जरी मंत्री असला तरी दरबार मात्र बायको भरवते, ही अशी इथली विचित्र परिस्थिती आहे. आणि या सर्व परिस्थितीचा जाब विचारण्यासाठी या पुसद शहरातील नगर परिषदेच्या क्षेत्रातील येणारा मतदार या निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना दणका दिल्याशिवाय राहणार नाही. इथली महाविकास आघाडी संयुक्तपणे या निवडणुका लढत आहे आणि एकत्रितपणे आम्ही सर्व लढणार आहोत आणि इथे खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची सत्ता आम्ही प्रस्थापित करणार आहोत.
अ, किती ठिकाणी काँग्रेस लढणार आहे?
जेवढ्या जागा असतील तेवढ्याच ठिकाणी. प्रदेश काँग्रेसने ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सनुसार राज्यस्तरावरील पक्ष त्यांच्या भूमिका प्रदेश पातळीवर ठरतील. स्थानिक पातळीवर आम्ही आमच्या भावना त्यांना कळवू आणि त्यानंतर त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
अ, जर महा आघाडी झाली तर त्यामध्ये काँग्रेसचा नगराध्यक्षपदावर दावा असेल का?
काँग्रेसचा अर्थात आघाडीवर दावा आहेच, भक्कम दावा आहे.
आघाडीच्या जागा किती निवडून येतील अशी अपेक्षा आहे?
जास्तीत जास्त याव्यात असे आमचे प्रयत्न राहतील.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.